नमस्कार, मी रेखा लोले. मी एक मुलीचा पाळणा गाणार आहे. पहिल्या दिवशी जलमली बेटी, पहिल्या दिवशी जलमली बेटी, म्हणती सारे ही धनाची पेटी, म्हणती सारे ही धनाची पेटी, लक्ष्मीच्या रूपाने आली या पोटी, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मीच्या रूपाने आली या पोटी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोले माऊली, दुसऱ्या दिवशी बोले माऊली, किती गोड ही माझी सावली, किती गोड ही माझी सावली, जीविती आली ही सोन पाऊली, जो बाळा जो जो रे जो. जीविती आली ही सोन पाऊली, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, इवल्या परीचा हा धरुनी हाता, इवल्या परीचा धरुनी हाता, भाग्यवान मी झालोय आता, जो बाळा जो जो रे जो. भाग्यवंत मी झालोय आता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, चौथ्या दिवशी जमला मेळा, आजी आजोबा झालेत गोळा, आजी आजोबा झालेत गोळा, लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी जीविती बोलली, पाचव्या दिवशी जीविती बोलली, विडा नैवेद्य पणती आणली, विडा नैवेद्य पणती आणली, राजकुमारीची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. राजकुमारीची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या, सहाव्या दिवशी बाळाची आत्या, आतुर झाले सुने सुनेच्या भेटा, आतुर झाले सुनेच्या भेटा, घेऊन आल्या वाळ मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. घेऊन आल्या वाळ मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, सातव्या दिवशी मावशी आली, आणले टोपडे आणि भाऊली, आणले टोपडे आणि भाऊली, भाची घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. भाची घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी मामा मामीने, आठव्या दिवशी मामा मामीने जिलेबी वाटली मोठ्या हर्षाने, जिलेबी वाटली मोठ्या हर्षाने. टकमक पाहती नवी पाहुणी जो बाळा जो जो रे जो. टकमक पाहती नवी पाहुणी जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवाचा रंग, नवव्या दिवशी नवाचा रंग, छकुली भोवती सारे गुंग, स छकुली भोवती सारेच गुंग. कौतुक झाले कुटुंब दंग जो बाळा जो जो रे जो. कौतुकात झाले कुटुंब स दंग जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी आणला पाळणा, दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावरती बांधला खेळणा, पाळण्यावरती बांधला खेळणा. खेळणा पाहून बाळ झोपेना जो बाळा जो जो रे जो. खेळणा पाहून बाळ झोपेना जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी काका काकींनी, अकराव्या दिवशी काका काकींनी बारशासाठी दिली सर्व आमंत्रणी, बारशासाठी दिली सर्व आमंत्रणी. जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो जो रे जो. जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारशे करू, बाराव्या दिवशी बारशे करू, टिळा काजळ टोपडे घालू, टिळा काजळ टोपडे घालू. सजल्या पाळण्यात तान्हुल्या झ निजवू जो बाळा जो जो रे जो. सजवल्या पाळण्यात तान्हुल्या निजवू जो बाळा जो जो रे जो. कुलदेवीचं आशीष घेऊन, कुलदेवचं आशीष घेऊ, चला ग सयान पाळणा गाऊ, चला ग सयान पाळणा गाऊ. बाळाचे नाव सियारा ठेवू जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव सियारा ठेवू जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव सियारा ठेवू जो बाळा जो जो रे जो. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.